हरिओम. Surekha's Treasureमध्ये आपलं स्वागत. आता आषाढी एकादशी पण जवळ आली आहे आणि आपला चातुर्मास पण चालू होत आहे. तर आज आपण करणार आहोत शिंगाड्याच्या पिठाचा शिरा. तर त्याच्यासाठी घेतलेलं जे साहित्य आहे, इथे मी 1 वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलं आहे, इथे पाऊण वाटी पिठी साखर घेतली आहे, त्याला आपल्याला 1 वाटी पाणी लागणार आहे ते मी घेतलं आहे. नंतर 2 चमचे काजू, 2 चमचे बेदाणे, 1 चमचा इथे मी वेलची पावडर आणि पाव कप आपण इथे साजूक तूप घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपण हे पीठ भाजून घेणार आहोत, तोपर्यंत आपण हे पाणी गरम करायला ठेवून देऊया. कढईमध्ये आपण आता हे तूप टाकून घेऊया. आणि या तुपामध्ये आपण आता हे आपलं शिंगाड्याचं पीठ चांगलं भाजून घेणार आहोत. चांगलं तांबूस रंगावर आपण हे भाजून घेऊया. आपलं पीठ आता हे छान भाजून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे गरम केलेलं पाणी टाकून घेणार आहोत. आणि याला आता आपण चांगली वाफ आणून घेणार आहोत. याला आता छान वाफ आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण हे काजू, बेदाणे, पिठी साखर आणि वेलची पावडर हे सगळं घालून छान मिक्स करून घेऊया आणि परत एकदा त्याला आपण एक वाफ आणून घेणार आहोत.
म्हणजे छान याच्यात मिक्स झालेला आहे. तर याला आपण एक वाफ आणून घेऊया. छान आता आपल्या या शिऱ्याला वाफ आलेली आहे. झटपट तयार होणारा आपला हा शिंगाड्याच्या पिठाचा शिरा तयार झालेला आहे. गॅस बंद करूया आणि याला आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया. अजून वरून थोडे काजू बदाम पिस्त्याचे का. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झटपट तयार होणारा उपासाचा शिंगाड्याचा पिठाचा शिरा.